Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील वडगाव टिग्रे गावातील चौफुलीवर अवैध दारू व्यवसाय खुलेआम चालत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सायंकाळी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान मोटरसायकलवर थैला लटकवून गावठी दारू आणि देशी दारूचे वितरण सर्रासपणे केले जात आहे. स्थानिकांनी सांगितल्याप्रमाणे हा व्यवसाय काही ठराविक लोकांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात चालवला जातो. दारू विक्रीसाठी कोणतेही परवाने नसताना देखील हा व्यवसाय निर्भयपणे सुरू आहे. यामुळे गावातील तरुण पिढीवर वाईट परिणाम होत असल्याची चिंता व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकाराबाबत पोलीस प्रशासनाला वेळोवेळी तक्रारी करण्यात आल्या आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने गावकऱ्यांमध्ये नाराजी आहे. स्थानिक नागरिकांनी लवकरात लवकर या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमच्या गावात तरुण वर्गाच्या या प्रकारामुळे अधपतन होतो आहे. पोलीस आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष का करत आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली आहे. जर वेळेवर कारवाई झाली नाही तर मोठ्या आंदोलनाचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे. या प्रकरणावर प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. वडगाव टिग्रे गावातील शांतताप्रिय नागरिकांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. अवैध दारू व्यवसायाचा आपल्या समाजावर वाईट परिणाम होत आहे, यासाठी नागरिकांनी पुढे येऊन प्रशासनाला जागा करण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.